Hallelujah. Praise Lord. God bless you. प्रभू येशूची शांती असो तुम्हाला. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र आपल्याला दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं. मला सांगू का माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझ्या गोंडस बालमित्रांनो, येशू जिवंत परमेश्वर आहे. तुम्ही येशूकडे या, विश्वासाने प्रार्थनेत भाग घ्या, प्रभू येशूच्या प्रेमाचा अनुभव घ्या, कारण येशू न्याय करायला येणार आहे. वेळ आहे तोपर्यंतच विश्वास ठेवा. तुमच्या जीवनात काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या, एकदा या आणि येशूकडे तुम्ही जे काही तुमच्या गरजा आहेत त्या मागा. आणि तुम्हाला एक सांगू का, हे मागणं वगैरे हे सर्व ठीक आहे, पण येशू जिवंत परमेश्वर आहे आणि तो न्याय करायला येणार आहे. येण्याचा समय जवळ आलेला आहे. म्हणून लवकरात लवकर सर्वांनी प्रभू येशूकडे या आणि प्रभूच्या प्रेमाचा अनुभव घ्या. प्रभू तुमच्यावर खूप प्रेम करतो. प्रभू येशू माझ्यावर प्रेम करतो, तसा येशू तुमच्यावर सुद्धा प्रेम करतो. त्याच्या प्रेमाचा स्वाद घ्या. मी माझ्या येशूवर खूप प्रेम करते, तसं तुम्हाला येशूवर प्रेम होईल. येशू जात धर्म परिवर्तन करायला आले नाही, येशू तुमचं हृदय परिवर्तन करायला आले. येशू तुमच्यावर खूप प्रेम करतो. त्याचा इच्छा आहे की कुणाचाही नाश होऊ नये. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. देवाने आपल्यावर खूप प्रेम केलेलं आहे, म्हणून त्याने आपल्या पापांसाठी आपला एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्ताला क्रुसावर बलिदान दिले. त्याच्या सांडलेल्या रक्ताने आम्हाला क्षमा मिळाली आणि त्याचं बलिदान आठवा आणि लवकरात लवकर तुम्ही या येशूकडे, कारण या न्यायाचा समय जवळ आलेला आहे. पुन्हा सांगते, न्यायाचा समय जवळ आलेला आहे. येशू येणार आहे. तुम्ही या आणि येशूच्या प्रेमाचा अनुभव घ्या. विश्वास ठेवा, एकदा येऊन बघा प्रभूकडे प्रार्थनेला. God bless. प्रभू येशूची शांती तुम्हाला. आमेन. I love you Jesus, I love you Lord, I love you.